एक मोठी बातमी आपल्या समोर येते. एकनाथ खडसेंच्या अडचणी वाढल्या, सावदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांच्या विरोधात जळगावच्या सावदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस निरीक्षक तसेच गृहमंत्री यांच्याबद्दल अर्वाच्य भाषा वापरत अरेरावी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता एकनाथ खडसे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. गुन्हा दाखल झाल्याच्या वृत्ताला पोलीस अधिकाऱ्यांकडून दुजोरा देण्यात आलेला आहे. सावदा पोलीस स्टेशनमध्ये एका गौण खनिज चोरीच्या प्रकरणात पोलिसांना जाब विचारताना एकनाथ खडसेंनी अर्वाच्य शब्दात अरेरावी केल्याची माहिती समोर येत होती. मात्र दुसरीकडे या संदर्भात फोनवरून माहिती देताना एकनाथ खडसेंकडून त्यांच्या विरोधात तक्रारी केलेल्या आरोपांचं खंडन करण्यात आलेलं आहे.
जवळजवळ अडीच महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक चाळीस पन्नास हजार ब्रॉस मुरुम चोरी झाल्याची तक्रार एका व्यक्तीने केली. त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले, जे सी बीचा फोटो दाखवला, ट्रॅक्टर दाखवला, तो माणूस आहे, ऑडिओ दिला, व्हिडिओ दिला. हे सगळं करत असताना पी एस आयने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही, हा रेव्हेन्यूचा भाग आहे. मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या पी आयची जीवावर आली. मग हा त्याने तरीही रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार, तर म्हणजे इरिगेशनची पाहिजे. मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला, टाळाटाळ केली एफ आय आर करण्यामध्ये. मग एफ आय आर केला. एफ आय आर केल्यानंतर आज अडीच महिने झाले, त्याची चौकशीने पुरावे दिल्यानंतरही, आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा अडीच तीन महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुरुमाची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते, तो काही हजार पंधराशे ब्रॉस नाही आहे, चाळीस पन्नास हजार ब्रॉस आहे. पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं अडीच महिने कशी काय चौकशी होते आहे, तो म्हणे मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल, मला काही बंधन आहे का तुमचं? म्हणजे त्याच्यामध्ये त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवाल्यांनी पैसे खाल्ले. मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले, तू गु काढला कशासाठी, तुला काम दिलं आहे ना सगळं. मग नंतर मी लगेचच दोन मिनटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझा चुकीचा शब्द गेला, मी तुझी माफी मागतो असे त्याला सांगितलं. आणि त्याबाबत त्याला सांगितलं सगळे दोन नंबरचे धंदे आहे, पत्त्याचे क्लब आहे, सट्ट्याचे क्लब आहे, दारूचे अड्डे आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये. तर आता शेवटचा शब्द आहे की तुमचे हप्ते बिप्ते घेतात तर ते हप्ते बिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल. आत्ता ह्यांनी टाळाटाळ केली, गुन्हा दाखल केला, करू द्या गुन्हा दाखल केला, त्याचं काही हे नाही, लढायचं कायदेशीर. पण आता यांनी इतके दिवस हा गुन गुन्ह्याचा तपास केला नाही, पण गुन्हा एफ आय आर घेण्यात टाळाटाळ केली. म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण, डी जी आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे. पोलीस प्राधिकरणाला पुराव्यानिशी दाखवणार आहे की यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला आणि जाणीवपूर्वक केला आहे. आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू, आपले दारूचे अड्डे आहे, मटक्याचे अड्डे आहे, ते मला कळवा. म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल.
Bureau report, S B N Marathi, Savda.